डॉक्टर चंद्रशेखर कुंभार यांचा प्रेरणादायी प्रवास. एका लहान खेड्यातला मुलगा ते AI विषयात डॉक्टर बनला. सोलापुरातील बेलाटी या गावचे सुपुत्र चंद्रशेखर भागवत कुंभार यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील प्रबंधास आज कोठा, राजस्थान येथील विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. एका लहानशा खेड्यातून जन्म ते थेट आंतरराष्ट्रीय दर्जाचा अभियंता अशी आपली ओळख बनवलेली आहे. चंद्रशेखर कुंभार आता PhD प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर आणि शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातील. इयत्ता पहिली ते दहावी शिक्षण त्यांनी संभाजीराव शिंदे प्रशाला येथे पूर्ण केले. त्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा BMIT college, Belati येथून पूर्ण केल्यानंतर पुण्यातून पदवी BE पूर्ण केली आहे. यानंतर संगणक अभियांत्रिकीतील पदव्युत्तर पदवी MTech Chennai येथून पूर्ण केले. आता राजस्थानमधील कोटा येथून त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून PhD प्राप्त केली आहे. 20पेक्षा अधिक देशामध्ये कार्य. या कालावधीत त्यांनी सिंगापूर, मलेशिया अशा कॉम्प्युटर सायन्समधील प्रगत असलेल्या जवळपास 20 देशात हजारो विद्यार्थी व शेकडो सॉफ्टवेअर कंपन्यांसोबत काम केले आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या अत्याधुनिक विषयात संशोधन करत असल्याने देशाच्या विज्ञान व तंत्रज्ञान विषयक प्रगतीत चंद्रशेखर मोलाचा वाटा उचलतील अशी अपेक्षा सर्वांकडून व्यक्त होत आहे. त्यांच्या या कार्याला अनंत शुभेच्छा व अभिनंदन करण्यात आले.